नऊवारी लग्नामध्ये जे नवरी मुलगीला कासोडा वगैरे लागतो तो ह्या डिपार्टमेंट. आणि हा बाजीराव मस्तानी पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये आपण त्यांना डबल कासोटा तयार करून दिलेला आहे.
आणि पदर.
तो ब्रँड आहे, हे आहेराला मानपानासाठी चालतंय. कमीत कमी याची 200 पासून रेंज, साधारणतः ह्याची मार्केट प्राइस 500-550 रेंज आहे.
आहेराला मानपान.
आपल्या शे रेमंडचे जोडी आहेत, ह्याची मार्केट प्राइस आहे 600-650 रुपये.
काय असेल?
याची मार्केट प्राइस आहे 450 रुपये, आपल्याकडे हे फक्त पडणार 290 रुपये. आता
290.
गणेश उत्सवानिमित्त आमच्या असंख्य ग्राहकांच्यासाठी हा आयटम 2600 रुपयेमध्ये 2 असे उपलब्ध करून दिलेले आहेत.
2600. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र. राजेश्री लागे चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आला आहोत कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या आपल्या साडी सेंटरमध्ये. तिथे तुम्हाला सर्व कलेक्शन एकदम होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहे. चला तर त्यांच्या शॉपला व्हिजिट देऊया आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आपल्या इथं साड्या कलेक्शन आणि शर्टिंग शूटिंग असे कलेक्शन आहेत पाहूया. चला तर पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार फ्रेंड्स, आपण आज आलो आहोत द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर येथे. चला तर आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट देणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या कोल्हापूर यांच्या शॉपमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या व्हरायटी मिळणार आहे?
ह्यामध्ये ह्या डिपार्टमेंटला आपल्याला सुटिंग शर्टिंग साधारणतः 500-600 रेंजपासून 700-800 पर्यंतच्या रेंज आणि टावेल टोपी, ब्लाऊज पीस, बेडशीट आहेत असे आपल्याकडे ह्या फ्रंट फ्लोअरला हे डिपार्टमेंट आपलं आहे.
असे किती फ्लोअर मजले आपले?
ह्यावरती आपल्याकडे अजून 3 फ्लोअरवरती आहे.
3 फ्लोअर.
हो.
ओके ओके, चला तर आपण सुरुवात करूया की कोणत्या प्रकारच्या साड्या, ड्रेस, शर्टिंग शूटिंग आणि आपल्या आता सरांनी सांगितलेलं आहे की द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे व्हरायटी मिळणार आहेत. चला तर आपण कलेक्शन पाहूया.
आपल्याला रेमंड, ग्वालेर म्हणजे हर एक ज्या ब्रँड कंपन्या आहेत त्या सर्व ब्रँडचं आपल्याकडं सुटिंग शर्टिंग आपल्याकडं अगदी माफक दरात उपलब्ध आहे.
माफक दरात.
हा,
ओके, अंदाजे कितीपासून प्राइस आपल्याला चालू होणार?
साधारणतः एक 350-400 पासून सुटिंग रेंज चालू आहे आणि शर्टिंग आपल्या जे घेईल ते चॉईसवरती अवलंबून आहे.
ओके, आपण घेईल त्या चॉईस वरती.
हा, सर्व ब्रँड आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके, सर्व ब्रँड. ओके,
त्यामध्ये पॅकिंग असू दे, आहेराचा आयटम असू दे, साधारणतः आपलं स्वतःचं ब्रँड आहे, हे आहेराला मानपानासाठी चालतंय. कमीत कमी याची 200 पासून रेंज आपल्याकडे आहे.
आहेराला मानपान 200 रुपये पासून रेंज आपल्याला.
200 रुपयापासून आपल्याकडे याची कमीत कमी रेंज आहे.
ओके,
त्यामध्ये तुम्ही जर असं शर्टिंगमध्ये घ्या गेला, त्यामध्ये प्लेन चेक्स असू दे, प्रिंटेड असू दे, हे सगळी शर्टिंगमधली सगळी रेंज आपल्याकडे आहे, अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. बघू शकताय, खूप छान कलर आणि खूप छान डिझाईन आहेत. आपल्या शर्ट आणि पॅन्ट पीस मध्ये सुद्धा तुम्हाला कपडा खूप छान येणार आहे. शर्टिंग शूटिंग यांचं मटेरियल आपल्याला भेटणार आहे द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये.
साधारणतः ह्याची मार्केट प्राइस 500-550 रेंज आहे. आपल्याकडे हे 300 325 पासून याची रेंज आपल्याकडं 1000 स्टॉकमध्ये उपलब्ध आहे.
हो का? चला तर खूप छान आपले हे बघू शकताय box packing shirt pant piece आपल्याला भेटणार आहेत.
शे रेमंडचे जोडी आहेत. ह्याची मार्केट प्राइस आहे 600-650 रुपये. तर आपण आमच्या ग्राहकांच्यासाठी हे पॅकिंग जोडी आपण फक्त 450 मध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे.
फक्त 450.
फक्त 450 रुपये मध्ये.
खूप छान.
याचं 2.25 मीटर शर्टिंगचा कट येतोय आणि साधारणतः 1.20 सुटिंगचा कटिंग येते.
Full size.
Full size cutting. आणि हे म्हणजे साधारणतः वापरायला सुद्धा छान आहे.
Okay, फुल साईज मध्ये बसणार आहे.
हे रेमंड कंपनीज आहे. हे रेमंड कंपनीज आहे. याची 600-650 रुपये रेंज आहे. तर आपण आपल्या ग्राहकांसाठी फक्त 450 मध्ये उपलब्ध केलेलं आहे.
ओके, ते पण आपल्या द्वारकादास श्यामकुमार गांधीनगर यांच्या शॉपमध्ये.
हां, यांच्याकडे साधारणतः ह्या डिपार्टमेंटला आल्यानंतर तुम्हाला 350 पासून 500 पर्यंतची सगळी रेंज आपल्याकडे आहे. त्यामध्ये तुम्हाला लिलन असेल, कॉटन असेल, मऊचा एखादा आयटम असेल, टसर सिल्क असेल, ब्रॉकेटमध्ये असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ह्या डिपार्टमेंटला आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत.
ओके, चला तर आपण हे बघू शकताय सॅम्पलसाठी आपले हे खालचे फ्लोअर आपल्या सॅम्पलसाठी आहेत. आलेल्या ग्राहकांना सॅम्पल दाखवणे आणि तुम्हाला जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये जर खरेदी करायचं असेल तर आपल्या वरच्या फ्लोअरमध्ये आहे. आणि ह्याची प्राइस काय असेल?
याची मार्केट प्राइस आहे 450 रुपये. आपल्याकडे हे फक्त पडणार 290 रुपये. ह्याचा शेपर आहे हा 290 रुपये मध्ये आपल्याकडे आहे.
290. ओके,
ह्याच्यामध्ये साधारणतः 150 कलर आपल्याकडे आहेत.
आपण ओपन करून बघूया. आपण ओपन करून बघूया एखादा पीस. हे बघू शकताय, खूप छान हे आपले स्लीपर आहेत आणि स्ट्रेचेबल आहेत.
हो, स्ट्रेचेबल येते.
स्ट्रेचेबल आहेत, बघू शकताय.
फ्री साईज येते त्याच्यामध्ये.
हे फ्री साईज येते आणि
L, XL, XXL असे फ्री साईज चारही साईज आपल्याकडे आहेत आता.
ओके, मस्त बघू शकताय, खूप छान असे आपले स्लीपर आहेत. आणि हे आपले ना आता जर वेअर केलं तर कम्फर्टेबल आपल्याला हे एकदम फिटमध्ये बसणार आहे. चला तर असेच तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आपल्या कोल्हापूर गांधीनगर द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि होलसेल खरेदी करा. टावेल टोपीचं इथं किती रुपयापासून दादा टावेल आपल्याला भेटणार आहे?
साधारणतः 9-10 रुपयापासून टावेल होतो, 5 रुपयापासून टोपी चालू होते.
आणि ब्लाऊज पीस वगैरे?
ब्लाऊज घेतला तर तुम्ही 10 रुपयापासून ब्लाऊज आपल्याकडे आहे.
ओके, चला तर तुम्हाला आहेरासाठी सुद्धा तुम्हाला खूप छान आहे आपल्या इथं द्वारकादास.
त्यामध्ये तुम्हाला फक्त एक असं म्हणजे अट आहे की तुम्हाला बंडल टू बंडल परचेस करायला लागणार, म्हणजे लूज नाही मिळणार ह्याच्यामध्ये.
हा, म्हणजे कितीचा असेल? Okay okay, single.
कुठल्या 10चा बंडल आहे, कुठल्या 2 डझनाचा आहे, कुठल्या 25 नगाचा आहे, कुठला 50 नगाचा आहे.
Okay okay okay
किमान 10 नगा, कमीत कमी 10 नगापासून खरेदी करायला पाहिजे.
okay.
तर आपल्या इथं आहेरासाठी कमीत कमी 10 पीसच्या पुढे तुम्हाला इथं खरेदी करावं लागणार. सिंगल वन पीस इथं भेटणार नाही. चला तर आपण द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला आहेरासाठी खूप छान छान इथं व्हरायटी आहेत आणि तुम्ही बघू शकताय. आता आपण खालचा फ्लोअर बघितला, आता तर आपण आता वरच्या फ्लोअरमध्ये आला आहोत. वरच्या फ्लोअरमध्ये आपण बघूया की कोणत्या प्रकारच्या साड्या आपल्याला यांनी दाखवणार आहेत आणि त्यामध्येच आता ट्रेंडिंग साड्या आपल्या गौरी गणपतीसाठी खूप छान छान साड्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत. चला तर पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ओके.
ह्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला नऊवारी लग्नामध्ये जे नवरी मुलगीला कासोडा वगैरे लागतो तो ह्या डिपार्टमेंटला आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये कलर म्हणा, अशा डिझाईन्स म्हणा, ह्यामध्ये सगळे टोटल पैठणी वगैरे आयटम आहे ना, त्यामध्ये तुम्हाला 10 वारी जी नवरी मुलगीसाठी जे लागते ते सगळं हे 10 वारी इथे ह्या डिपार्टमेंटला आहे. एक नऊवारी कासोटा साडी सुद्धा तयार करून ठेवलेली आहे. हो.
अरे वा, छान. हे बघू शकता.
बाजीराव मस्तानी असू दे, तुमची ब्राह्मणी असू दे, सिंगल कासोटा असू दे, डबल कासोटा असू दे, आम्ही म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीची साडी पाहिजे त्या पद्धती साडी चॉईस केल्यानंतर आम्ही त्यांना 2 दिवसात जसा पॅटर्न पाहिजे तसा तयार करून आम्ही त्यांना देतोय.
आम्हाला जरा हे ओपन करून दाखवाल?
हे डबल कासोटा आहे.
डबल कासोटा काय? ओके. तयार कासोटा आपला.
ते ब्लाऊज पीस आहे आता.
ते ब्लाऊज पीस आणि हा आपला पदर.
तो पदर.
ओके, बघू शकताय, हे आपलं ब्लाऊज पीस पण असाच येणार आहे आणि ब्रॉकेटचा.
ब्लाऊज याला ब्रॉकेटचा येतोय.
ओके.
दोन ब्लाऊज येते त्याला. आणि हा बाजीराव मस्तानी पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये आपण त्यांना डबल कासोटा तयार करून दिलेला आहे.
मस्त. अंदाजे प्राइस काय असेल दादा?
साधारणतः ह्याची बघा 3000 पासून रेंज चालू होत्या.
3000 रुपयाच्या पुढे. ओके.
असं म्हणजे मेन म्हणजे याचं मटेरियल वगैरे आपण चांगलं देतोय.
हो हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ग्राहकांना जी साडी पसंत असते ते आपण त्यांना हे जो पॅटर्न पाहिजे तो आपण तयार करून देतोय.
हो, हे काय बाजीराव मस्तानी डबल कासोटा आपल्या द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये खूप छान आपल्याला हे भेटणार आहे. ह्यामध्ये कलर पाहू शकताय, खूप छान असे कलर आहेत आणि त्याचा वर्क एवढा छान आहे की तुम्हाला आता आपले गौरी गणपतीसाठी, गौरीसाठी खास हे आपले नऊवारी तयार कासोटा आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. चला तर चला, लवकरात व्हिजिट करा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला. आणि बघू शकताय, खूप छान इथं रेंज सुद्धा तुम्हाला कमी आणि मटेरियल सुद्धा हेवी तुम्हाला भेटणार आहे. खूप छान हे आपले कलर आहेत.
याची मार्केट प्राइस साधारणतः 2,500 ते 3,000 रुपये रेंज आहे. आम्ही गणेश उत्सवानिमित्त आमच्या असंख्य ग्राहकांच्यासाठी हा आयटम 2600 रुपयेमध्ये दोन असे उपलब्ध करून दिलेले आहेत.
2600 रुपये मध्ये.
2600 रुपये दोन. याचं मटेरियल वगैरे खूप छान येते. साडी अशी अंगावरती चापून चुपून बसते.
खूप छान.
2600 रुपयेमध्ये दोन.
2600 रुपये मध्ये दोन बघू शकताय. खूप छान आपले हे धर्मावरम. धर्मावरम साडी आपल्याला भेटणार आहे. आणि हे जी काठ बघू शकताय, खूप छान अशी मोठी काठ भेटणार आहे तुम्हाला. आणि ह्याच्यावर पूर्ण कोयरी डिझाईन.
कोयरी डिझाईन आहे, शेवटपर्यंत येते आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, प्रत्येक साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते याला.
कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज असा भेटणार आहे ग्रीन मध्ये आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
कलर कॉम्बिनेशन छान आहे. याच्यामध्ये सहा कलर अवेलेबल आहेत.
मस्त आहे. यामध्ये बघू शकताय, सहा कलर अवेलेबल आहेत. मस्त.
आणि ऑफर लावली आम्ही तुम्हाला 1300 रुपयाला एक, 2600 रुपयाला दोन.
1300 रुपयाला वन पीस आणि 2600ला जोडी.
वन पीस. हा, समजा एखाद्या गिऱ्हाईकाला जरी एक पीस जरी लागला असला तरी आपण त्याला त्याच्याकडून 1300 रुपयेच घेतोय.
कॉम्बो पॅकेट आपल्याला. ओके ओके, मस्त.
मार्केट प्राइस याची साधारणतः 3000 रुपये आहे.
3000. आपलं पूर्ण काठपदरचं आहे. आपण खाली बघितलं ते आपण सॅम्पलचं सेक्शन होतं, तर हे आपलं वरचं 2 नंबरचं फ्लोअर.
2 नंबरचं फ्लोअर आहे. हो,
2 नंबरचं फ्लोअर आहे. हे आपलं काठपदर साड्यांचं.
काठपदर साडी याच्यामध्ये आहे.
आणि तुम्हाला आता
साधारण ह्याच्याकडं म्हणजे 1300 पासून जी रेंज होते ते साधारणतः 30-35 हजार पर्यंत आपल्या ह्या सेकंड फ्लोअरच्या वरती आहे आपल्याकडं.
ओके,
हे ब्रॉकेट कांजीवरम आहे.
खूप छान असे बघू शकताय.
आता ह्याची मार्केट प्राइस घेतला तर साधारणतः 2,500-3,000 रुपये आहे.
हो का?
हा, आणि फक्त द्वारकादासमध्ये ही साडी आपल्याला फक्त 1500 रुपयाला मिळणार.
मस्त, 1500 रुपयाला बघू शकताय. नाव काय दादा याचं?
ब्रॉकेट.
ब्रॉकेट. ब्रॉकेट सिरी बघू शकताय तुम्ही, खूप छान असा आहे. त्याचा पदर पण खूप छान असणार आहे. आणि बघू शकताय
ह्या फ्लोअरला तुम्ही 1000 प्लस कुठलीही साडी घेतली तर तुम्हाला पूर्ण साडी भर पदराचीच येणार.
भर पदराचीच येणार.
हो हो हो.
खूप छान, हे बघू शकताय, खूप छान हे जे साडी आहे. आणि हा पदर आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपल्याला बघू शकताय, खूप छान.
मार्केट प्राइस याची साधारणतः 3000 3500 आहे, फक्त आपल्याकडे 1500 रुपये मध्ये आहे.
हो का?
हा, ह्याच्यामध्ये किमान 30 ते 40 डिझाईन आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक सहा सहा कलरचे असं कॉम्बिनेशन वेगवेगळे येते त्याच्यामध्ये.
30 ते 40 डिझाईन.
डिझाईन आहेत
बापरे, बघू शकताय 30 ते 40 डिझाईन आहे ह्या साडीमध्ये. आणि तुम्हाला कलर सुद्धा.
आणि एका डिझाईन मध्ये तुम्हाला 6 कलरचे मॅचिंग आहे.
हो का?
होय होय.
अरे वा, मस्त. चला तर आपण लवकरात लवकर खरेदी करूया द्वारकादास श्यामकुमार कोल्हापुरी गांधीनगर ह्या एरियात. आणि खूप छान ही साडी आपल्या अंगावर वेअर केल्यावर खूप छान बसणार आहे, चापून चुपून बसते. आणि ह्याचा काठ बघू शकताय, खूप छान असं बॉर्डर मोठी आहे, हेवी मध्ये बॉर्डर आहे.
हा कडियाल बॉर्डर आहे, ह्याला मीना पल्लू येतो आणि ह्याला जरीची बुंदी आहे. ही स्टार्ट टू एंड पर्यंत येते. साधारणतः ह्याची मार्केट प्राइस आहे 4000 ते 4500 रुपये. फक्त आपल्या द्वारकादासमध्ये ही साडी आपल्याला फक्त आणि फक्त 2090 मध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10 कलर उपलब्ध आहेत आणि ते 1000 स्टॉकमध्ये आहे.
10 कलर.
प्राइस काय असेल याची?
हे तुम्हाला बसणार फक्त आमच्या ग्राहकांच्यासाठी फक्त बसणार 2090 रुपये. 90.
2090 रुपये. ओके, बघू शकताय, खूप छान आपले हे कडिया पॅटर्न सिरीज आहे. सिरीज खूप छान आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि मनसोक्त खरेदी करा. बघू शकता, ह्यामध्ये कलर खूप छान अवेलेबल आहेत. आपल्याला पाहिजे तसे आपल्याला कलर भेटणार आहेत. मस्त. खूप छान असे बुट्ट्यांनी मोरणी भरलेले आहे, बघू शकताय.
हे जे आयटम आहे हे सगळं दुल्हन सेक्शनचं आहे, नवरी डिपार्टमेंट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सॅटिन, हे Banarasi satin with Swarovski.
Banarasi satin.
Banarasi satin with Swarovski item आहे.
Swarovski item भेटणार.
मार्केट प्राइस याची साधारणतः 4,500-5,000 रुपये आहे. याची अनकॉमन कलर मॅचिंग आहे आणि डिझाईन सुद्धा असे हटके आहेत. आणि आपल्याकडे हे द्वारकादासमध्ये फक्त मिळणार तुम्हाला 2350 रुपयामध्ये.
2350 रुपये.
2350.
ओके.
हा सॅटिनमध्ये बनारसी येतोय.
बनारसी सिल्क.
बनारसी विथ स्वारोवस्की येतोय. स्कर्ट बॉर्डर येणार. ह्याच्यामध्ये साधारणतः असे बघा कलर डिझाईन अशा लेटेस्ट येतात त्याच्यामध्ये.
मस्त. खूप छान कलर आहेत, बघू शकताय. कलर आहे, कलर कॉम्बिनेशन
कलर कॉम्बिनेशन वगैरे याचं लेटेस्ट येत आहे. छान कॉम्बिनेशन विथ स्वारोवस्की.
विथ स्वारोवस्की मध्ये बघू शकताय. मस्त अशी खूप छान आपली राजस्थानी ना?
हा, राजस्थानी पॅटर्न.
राजस्थानी वर्क आहे याच्यावर, खूप छान बघू शकताय.
ह्याचा असा मटका पल्लू वगैरे असा.
वाव.
हा पल्लू जो येतोय ना, हा जयपुरी पल्लू येतोय.
मस्त जयपुरी पल्लामध्ये बघू शकताय, खूप छान असं डिझाईन आहे, राजस्थानी जयपुरी आपलं. आणि पूर्ण साडी अशी भरलेली आहे का दादा?
पूर्ण पूर्ण साडी भरलेली अशी.
पूर्ण साडी अशी भरलेली आहे, बघू शकताय. खूप छान असं वर्क आहे जयपुरी सिल्क मध्ये. अंदाजे प्राइस काय असेल दादा याची?
मार्केट प्राइस याची 4,500-4,500 रुपये आहे आणि आपल्याकडे फक्त 2350 रुपये.
फक्त 2300 50 रुपये.
2350.
असे कलर तुम्हाला भेटणार आहेत. खूप छान छान कलर आपल्या नवरी मुलीसाठी सुद्धा तुम्हाला हे साडी अवेलेबल होणार आहे. खूप छान ह्याचा कलर कॉम्बिनेशन आणि पदर ह्याचा बघू शकताय आणि डिझाईन बघू शकताय. खूप छान असं राजस्थानी पॅटर्न, जयपूर पॅटर्न आपल्याला भेटणार आहे आणि पूर्ण असे वर्क भरलेले आहे पदरला आणि काटला. आणि साडी पण तुम्हाला पूर्ण असे सिल्कमध्ये भेटणार आहे. त्यामध्ये कलर बघू शकताय, खूप सारे आपल्या कलर अवेलेबल आहेत.
लवकरात लवकर कोल्हापूर गांधीनगर येथे असणाऱ्या आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि ही आपली साडी खरेदी करा. खूप छान अशी साडी आहे ही आणि सिल्कमध्ये. अनेकदा नाव सांगा आता याचं.
हे Banarasi satin with Swarovski.
Banarasi satin with Swarovski तुम्हाला हा पॅटर्न भेटणार आहे आपल्या द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर यांच्या शॉपमध्ये. गाईज, हा होता आपला द्वारकादास कोल्हापूर गांधीनगर येथे असलेला पार्ट 1 हा व्हिडिओ. तर पार्ट 2 व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण तिथे पार्ट 2 व्हिडिओमध्ये तुम्हाला अशाच नवीन नवीन साड्या पाहायला मिळणार आहे, जे की तुमचा होलसेल साड्यांचा बिझनेस असेल किंवा तुम्ही ऑनलाईन बिझनेस जर साड्यांचा करत असेल तर तुम्हाला एकदम होलसेल प्राइसमध्ये इथं साड्या अवेलेबल होणार आहेत. चला तर आपण पुढच्या व्हिडिओ सुद्धा बघूया, तिथे बघूया की आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आपल्याला अवेलेबल होणार आहेत. चला तर नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी राजेश लागे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.